काय करते?
हम्म?
काय करते?
स्वयंपाक नाही करायचं तुम्हाला, जेवायचं नाही का?
तू करून कडे पत्ता आणला काय आता नाही?
हम्म. डाळिंब आणलेलं.
बघू. अयो, पिशवी भरून आणली तू तर. चांगलं आहे. घरचं डाळिंब आहे.
हम्म.
अजून अजून काय आणलंय? कारलं, भोपळा. भोपळा आवडत नाही तरी आणलाय तू.
आईने काय दिले काय माहित नाही मला.
दिलंय बऱ्याच काहीतरी.
लिंबू दिले, लिंबू.
हम्म? लिंबू कसं आहे रे?
लिंबू पस्तीस चाळीस रुपये.
लय मागे.
हम्म.
थोडं असं बरं. मेथी चांगली का? सकाळी सकाळी बाई म्हणली भवानीला तस नाही करावा, मी दुसरी कोण आणली मेथी, तिच्याकडून घेतली एकीकडून आणि ती परत माघारी दिली. बाकी ती एका बायकून आणली आणि एक मेथी, कारण की थोडंसं सुकलेलं दिसली नाही. भवानीला तसं नाही करावं. मी म्हणलं पैसे सगळ्याचेच देणार आहे ना, म्हणलं मी उधार थोडी नेतोय.
मग कमी नाही केलं त्यांनी?
किती रुपयाला असेल?
आता असून पंधरा वीस रुपये.
ताजी आहे ना एकदम?
हम्म.
पंधरा वीस रुपयाला, तीस रुपयाला आहे ती.
कमी नाही झाले का आता?
हां हां. टोमॅटो तर किती, पंधरा रुपयाला दोनच येत होते. घेतलेले माघार ठेवलेत मी.
टोमॅटो ना?
प्रॉब्लेम तो नाही आहे, पण टोमॅटो खरंच महाग आहे. आणि टोमॅटोचा जर ज्याचा चार पाच एकर असेल तो करोडपतीच झाला म्हणायचा.
मग काय,
काकडी बघ, काकडी चांगली फ्रेश आहे. काकडी काढ ना बाहेर, काकडी काढ ना बाहेर.
टोमॅटोच असं आहे,
हं. कसं आहे, जपावं लागतं फक्त पीक.
केला तर राजा डायरेक्ट, नाही तर नाही तर भिकारी. पाच रुपये दोन रुपये किलो पण टोमॅटो.
ती एक शाळेला असताना हे होतं, लाल चिखल तुडवलं होतं एका शेतकऱ्याने. होतं का तुला शाळेत? एक कथा होती.
हम्म.
राग आला, टोमॅटो तर बाजार नाही, ते टोमॅटो रस्त्यावर बाजारात ओतले आणि त्याच्यावर नाचला.
ते नाही माहिती मला, पण मागच्या वर्षी काही लोकांना टोमॅटोचे लय पैसे झाले, या वर्षी पण झाले, पण आधी एक दोन वर्ष आधी लोकांनी टोमॅटो रस्त्यावर फेकले होते.
हं. तेच सांगितलं ना मग, ते र- टोमॅटोची गंमतच तशी होती.
हम्म.
क- काकडी फ्रेश आहे. अं, वाटाणे सुद्धा आणलेत, कच्चे वाटाणे खायला पण आवडत आहेत. कोथिंबीर पण चांगली. काही लोकांचे आडनावं सुद्धा भाज्यांवरती आहेत, काहींची फळांवरती येतं. कोथिंबीर आहे, आपले पाहुणेचे कोथिंबीर तर श्रीगोंद्यातले कोथिंबीर आहे.
<laughs> कोथिंबीर आहे, अजून काय,
हां आहे तर म्हणा.
बटाटे बटाटे.
बटाटे, गाजरी, गांजुरी आहे इथं श्रीगोंद्यात. हां,
हम्म.
आपलं आडनाव कसलं आहे? तुम तुझं माहेरचं तर
तुम्हाला त्या दिवशी ती प- गोरे फोटोवाले नाही का अस्वल बोलले ना त्या दिवशी,
हा अस्वल आडनाव असल्यासारखं वाटतं.
मग तुम्ही पण प्राण्यांमध्येच मोडता का?
आम्ही प्राण्यांच्या आडनाव नावावरती आहेत. वाघ मारे वाघ, हा
हम्म. मग काय,
कोल्हे. आडनाव लय प्रकार व्हरायटीचे आहेत, कशाचे कशावर असू शकतात. काही मिठाईवर गोडबोले.
हो, पुढला विषय कुठून निघालाय. कच्चे वाटाणे चांगले आहेत सगळ्यात.
तुझ्या सगळं.
काय म्हणली? गॅस टाकी आणलेली, गॅस टाकी तर बारका ही बारका सिलेंडर कोणत्या कामाचा माहिती आहे? फिरायला गेलं ना.
त्या दिवशी किती हाल झाले आपले, सिलेंडर भेटत नव्हता ते.
कधी? हा, पाऊस पाऊस हे झाले, अवघडच होतं. बरं, वा उरक तुझं, भाकरी कर. मेथीची भाजी फ्रेश आहे. हा.
हा, चालेल, तुम्ही आवरा आता.